Milind नार्वेकरांना शिंदेंकडून उमेदवारीची ऑफर असल्याची बातमी समोर आली. मात्र ही बातमी खोटी असल्याचा दावा अंबादास दानवेंनी केलाय. नार्वेकर ठाकरे गट सोडणार ही बातमी खोटी आहे असं दानवे म्हणतात. खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत असा आरोप त्यांनी केलाय. मिलिंद नार्वेकरांना शिंदेंकडून उमेदवारीची ऑफर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर मिलिंद नार्वेकर हे ठाकरेंची साथ सोडणार नाही असा दावा, असा विश्वास अंबादास दानवेंकडून व्यक्त करण्यात आलाय.
विरोधी पक्षनेते आणि shivsena नेते Ambadas Danve आपल्यासोबत आहेत. shivsena सचिव Milind Narvekar यांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे की shivsena ठाकरे गट सोडणार, त्यानंतर शिंदे गटात जाणार, दक्षिण मुंबईतून तिकीट त्या तिकिटावर लढणार. काय वाटतं?
वाटतं या सगळ्या फेक न्यूज आहेत. आत्ता मी उद्धवजींच्या दौऱ्याच्या संदर्भात मिलिंद नार्वेकरांना फोन लावलेला. संध्याकाळी उद्धवजींसोबत पूर्ण दौऱ्यात विदर्भ मराठवाड्याच्या ते सोबत आहेत. अशा बातम्या मुद्दाम होऊन शिवसेनेतल्या काही लोकांना, आता मी मीडियाला दोष देणार नाही याच्यामध्ये, पण काही राजकीय लोक विरोधातले असे प्रयत्न करत असतात, पण या बातमीत कोणताही दम नाही एवढं नक्की.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश बदामकर सह कृष्णात पाटील, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.